ऐकूया. पण तत्पूर्वी तत्पूर्वी श्रेष्ठ महापुरुषांचं पूजन करायचं असतं आणि ते कशाकरता? आयुर्विद्या यशोबलम, आपल्या जीवनामध्ये आयुष्य, विद्या आणि बल याचं वृद्धी व्हावी ह्याकरता श्रेष्ठ महापुरुषांचं पूजन करायचं आहे, असा भारतीयांची प्रगात आहे, पद्धत आहे. म्हणून मी सर्वप्रथम आमचे तळवाड्यावरून आलेले राहुल शेठ भालेकर आणि रवी भाऊ यांना मी विनंती करतो की अगोदर शाल बाबांना समर्पित करायची आहे, त्यानंतर मग.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. अशा या महान पुण्य भूमीमध्ये हा जो होणारा आणि वारकरी महोत्सव, त्याचे आधारित जर कोण असेल आमचे गेठे महाराज आहेत. माय गेठे महाराज म्हणजे my friend is great कीर्तनकार. Alandi is not only Alandi but Maharashtra, not only Maharashtra but world. असे आणि कीर्तनकार आपल्याला प्राप्त झालेले आहे. आणि बहुभाषिक कीर्तनाचा आदर्श आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेच नव्हता. तेव्हा आणि सर्व प्रचाराकरता, संतांच्या प्रचाराकरता भाषेची फार जरूरत आहे.
आपण फक्त महाराष्ट्रामध्ये तेवढा प्रचार करू शकतो, तामिळनाडूमध्ये करू शकत नाही, कर्नाटकामध्ये करत नाही. तेव्हा त्यांच्या भाषा जर आपल्या अवगत झाल्या तर आपला अर्क वारकरी संप्रदाय संपूर्ण भारतभर त्याचा प्रचार होईल. तेव्हा महाराजांनी हा मोठा उपक्रम केलेला आहे आणि बहुभाषिक कीर्तन करून तुम्हाला आम्हाला आदर्शता दाखवलेली आहे. तेव्हा आपण निश्चित आपल्यालाही देखील हिंदीमध्ये, मराठीमध्ये, संस्कृतमध्ये, इंग्रजीमध्ये, आणखी तामिळनाडू असो अशा भाषेमध्ये जर कीर्तनकार कीर्तन करण्यात आला तर आपण महाराजांना फार आनंद होईल. तेव्हा या बहुभाषिक कीर्तनाच्या द्वारा सुभाष महाराजांनी आपलं नाव सुभाष सार्थक केलेलं आहे. ही पहिली कृती महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणी बहुभाषिक कीर्तन केलं नाही. ही पहिली कृती जर कोणी केली असेल तर सुभाष महाराजांनी. असंच कार्य त्यांच्याकडून नेहमी होत जावं. सालाबादप्रमाणे त्यांचा हा उत्सव असतो. तेव्हा भेटीचा आणखी योग आला, त्यात आमच्या महाराजांच्या कीर्तनाचा, पद्माकर महाराजांच्या कीर्तनाचा योग आला आणि सगळी मंडळी तुमच्या रूपाने आम्हाला देखील सगळा परमात्माच दिसतो. ज्ञानेश्वराची महाराजांची लेकरं आहेत, तेव्हा यांच्या भावना निश्चित पूर्ण होणार आहे. तसंच आमच्या सुभाष महाराज गेटेच्या ज्या काही गोड अशा कल्पना आहे त्या कल्पना दिवसेंदिवस सार्थक हो आणि उदंड आयुष्य, आकल्प आयुष्य व्हावे तया गोळा. माझी हा सगळा हरीच्या दासा. तेव्हा घडवणारे तर आहेच आहे, पण भक्तीचा प्रवाह त्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण करण्याची शक्ती आणि ज्ञानाचा प्रवाह आपण पाहिला असेल. त्यांची इंग्रजीमध्ये लिहिलेली आणि चांगदेव पासष्टी अवश्य आणि घ्या, त्याचा अभ्यास करा. आणि असंच पुन्हा महाराजांना सांगा, अमृतानुभवाचं एक दोन प्रकरण तरी आम्हाला वाचू द्या, तेव्हा त्यांच्याकडून अशी कार्य घडो अशी ज्ञानेश्वर महाराज, तुकोबाराय, नामदेव महाराज, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.